चाळीस वर्षांचे तलाठी रामचंद्र पारधी आणि नात्याने मुलगी लागणाऱ्या त्यांच्याच मेहुणीची सतरा वर्षांची मुलगी रुपाली यांनी कोकणकड्यावरून उडी मारून जीवन संपवलं. जाता जाता एक चिठ्ठीही लिहिली. रामचंद्र आणि रुपाली यांनी वेगवेगळ्या चिठ्ठ्या लिहून त्या चिठ्ठीत तलाठी रामचंद्र यांनी माझ्या आत्महत्येला बायको, मेहुणा, मेहुणे असे अकरा जण कारणीभूत असल्याचे सांगितलं, तर रुपालीने मी आई वडिलांच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवते असं सांगून कोकणकड्यावरून उडी मारली. यामागचं खरं सत्य आता समोर आले. तलाठी यांनी चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे रामचंद्र पारधी यांना मानसिकरित्या त्यांची बायको खूप छळायची, सगळ्या पाहुण्यांसमोर बदनाम करायची. मी किती चांगली आणि खरी आहे आणि नवरा किती बेकार आणि स्वार्थी आहे हे ती प्रत्येकाला सांगायची. प्रत्येक वेळी नवऱ्याचाच विषय घेऊन माझ्यासमोर आणि मी नसताना ती फक्त आणि फक्त माझी बदनामीच करत राहिली. तिचे गावातील एका तरुणाशी प्रेमसंबंध असून तिने मला कधीच शारीरिक आणि मानसिक सुख दिलं नाही. या सगळ्याचा त्रास सहन होत नसल्याने मी माझं जीवन संपवते. माझी बायको आणि माझ्या सासरवाडीच्या इतर लोकांवर कडक कारवाई करा अशी मागणीही त्यांनी त्या चिठ्ठीत केली आहे. रामचंद्र यांच्या सोबतच असलेल्या त्यांच्याच मेहुणीची मुलगी, जी फक्त सतरा वर्षांची असून कॉलेजमध्ये शिकत होती, तिनेही एक चिठ्ठी लिहिली. मी आईवडिलांच्या त्रासानेच माझं जीवन संपवत आहे. मला आता सगळ्यांच्या त्रासाने जगणं नकोसं वाटत आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतला असून माझ्या मृत्यूला कारण फक्त आणि फक्त माझे घरचेच आहेत असंही सांगितलं. त्यांनी दोघांनी वेगवेगळ्या चिठ्ठ्या लिहिल्या, गाडी कोकण कड्यावर सोडली, चपला काढल्या, शेवटचं रडून घेतलं आणि डोळे बंद करून हातात हात घेऊन उंच अशा कड्यावरून स्वतःला झोकून दिलं. या दोघांच्या मृत्यूला कारण होती फक्त बदनामी आणि बदनामीच. कारण चाळीस वर्षांच्या तलाठी रामचंद्र यांना रुपाली नात्याने मुलगी लागत होती. ती केवळ सतरा वर्षांची होती. रामचंद्र आणि रुपालीच्या संबंधाबद्दल दोघांच्याही घरात समजलेलं. त्यांची चॅटिंग आणि फोनद्वारे दोघांनाही पकडलेलं. आधी काका आणि मुलगी एवढंसंच नातं असं वाटणाऱ्या रामचंद्र आणि रुपाली यांच्यामध्ये वेगळंच काहीतरी चाललेलं. घरच्यांना त्यांच्यातील जवळीक सारखी खटकायची. त्यांनी एकदा खरं खोटं समजून घेतलं, खातर जमा करून घेतली. त्यांना धक्का बसला आणि दोघांच्याही घरच्यांनी मानसिकरित्या छळायला सुरुवात केली. बायको येता जाता टोमणे मारायची. तिने माहेरच्या सगळ्यांना ह्या प्रकरणाबद्दल सांगितलं. रुपाली ही बहिणीचीच मुलगी असल्यामुळे तिने बहीण आणि दाजीलाही सगळी माहिती सांगितली. चाळीस वर्षांच्या तलाठी रामचंद्र यांना केवळ सतरा वर्षांच्या मुलीला नादी लावलंस असं सारखं भांडण व्हायचं. तिकडे रुपालीच्या आईवडिलांनीही रुपालीला सारखं धाकात ठेवणं, ओरडणं असं चालूच होतं. रामचंद्र यांना हा छळ सहन होईना. त्यांनी रुपालीला भेटून सगळी माहिती सांगितली. त्यांना एकच बदनामीची भीती वाटू लागली. इकडे बायको नवऱ्याचं लफडं गावभर सांगत फिरायची. तलाठी रामचंद्र यांच्या म्हणण्यानुसार बायकोचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. हे आता खरं की खोटं पोलीसच तपासतील. पण रामचंद्र यांच्या वासनेने आणि त्यांच्या बायकोच्या ईर्ष्येने एका सुखी संसाराची वाट लागली. कित्येक कष्टाने तलाठी पद मिळवलं, पैसा आणि गावात चांगलं स्थान होतं, पण भावना आणि वासनेनं सगळं उद्ध्वस्त झालं. तलाठी सर, तुम्हीच तुमच्या पायावर दगड मारून घेतलात. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.